जर कधी भारतीय जनता पार्टीचे तिकीटं जर कधी काही तिकीटं जर कधी माननीय एकनाथराव खडसे साहेबांचे आशीर्वाद घेऊन जर कधी हिच्यामध्ये दिले जात असतील तर या विषयाची पक्षाने गंभीरतेने दखल घेतली पाहिजे की आम्ही निष्ठावान कार्यकर्ते हो, आम्ही मार खाणारे कार्यकर्ते हो. अरे या लोकांनी आम्हाला ज्या वेळेस इथं म्हटलं होतं की बुवा मी पक्षाचा झेंडा, भाजपचा झेंडा घ्यायला माणूस ठेवणार नाही, त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे फडकवत ठेवला. त्यावेळेस आम्ही आंदोलनं केले, त्या आंदोलनात आम्हाला याच विरोधकांनी मारलं महात्मा गांधी विद्यालयाच्या समोर. आम्ही तो मारी खाल्ला, आम्हाला नक्सलाइजमधला डॉक्टर सादिक सारख्या माणसाला तिथे मारलं. म्हणजे अशा प्रकारे जर कधी अशा लोकांना जर कधी उमेदवारी जर भारतीय जनता पार्टीचं भेटत असेल तर कार्यकर्ता म्हणून या मनाला वेदना होत आहे आणि त्या वेदना या अत्यंत दुःखदायक स्वरूपाच्या आहे. मी सर्व एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हा लढा जो आहे तो अन्यायाच्या विरुद्ध लढा आहे आणि हा लढा आज आम्ही जनतेनं माझा अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे, मी नाही गेलो होतो, जनतेनं तिथं भरला आहे आणि त्यांनी आग्रह केला आहे. आज मला खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की वरणगाव शहरातली जनता ही रस्त्यावर उतरली आहे. ज्या ज्या वेळेस लोकं भेटतात, माझ्या माया भगिनी भेटतात, त्यांनी सांगितलं आहे की तू पाणी आणलाय रे, अरे तू नदीमध्ये आंदोलन उतरलाय, जलसमाधी तू घेतली आहे, खांब्यावर तू चढलाय, 47 डिग्री तापमानात तू आम्हाला जळगावला घेऊन गेलाय, हंडा मोर्चा तिथे कलेक्टर ऑफिस MSCB ऑफिसवर काढलाय, त्या तुमचा हा पाण्यासाठीचा संघर्ष आणि आज आमच्या डोळ्यामध्ये जे 17 दिवसानंतर येणाऱ्या पाण्याचं दुःख होतं ते दुःख तू आमचे आसू पुसले आहे, त्याकरता तू रडू नको, आम्ही तुझ्यासोबत आहे. अशा प्रकारची जनता भरभरून येते आणि असं काही नाही, सर्व जाती धर्माचे लोक येतात, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध समाजाचे असेल, अशा सर्व समाज घटकाचे लोक ते या हिच्यामध्ये त्या माध्यमातून सहभागी होत आहे. मी वरणगावकरांना मनापासून विनंती करणार आहे की माझ्याजवळ मला जी उमेदवारी नाकारण्यात आली ती त्या दोन गोष्टीमुळे नाकारण्याचं मला अजूनसुद्धा कारण पक्षानं सांगितलं पाहिजे की आता अजूनसुद्धा कारण काय आहे, कारण जर कधी सांगितलं तर बरं होईल. परंतु काही नेत्यांना मला सांगितलं की तुला तुझा समाज या वरणगाव शहरात नसल्यामुळे, तुझ्याजवळ पैसा नसल्यामुळे तुला ही उमेदवारी आम्ही नाकारतोय. म्हणजे पैसा असला म्हणून निवडणूक लढायची का? का जात असली म्हणून निवडणूक लढायची का? छोट्या जातीत जन्म घेतला हे आमचा गुन्हा आहे का? काय गुन्हा होता आमचा?